बोल.
फोटो काढू नको माझा.
नको. भावाचा आपल्या इकडे Interview चालू आहे, तुम्ही आता बघू शकता ऑनलाईन Interview.
Company's name is Paklab and that is a.
<laughs> इकडे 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 आधी का कुठे कुठे Interview सांग मला.
थांब थांब, मला पाणी पिऊ दे.
काय तर बघा पूर्ण अगदी पांढरा पांढरा झाला ना, संपूर्ण अगदी पाऊस आहे. आता थोड्याच वेळामध्ये हा बघा बोलता बोलता आता पावसाचं आगमन झालेलं आहे. म्हणजे पाऊस आहे ना येताना पाहणं हे खूप रेअर आपल्याला पाहायला मिळतं.
पावसाचं काय, संध्याकाळी ऊन होतं, मग पूर्ण अशी भरला आहे 2 दिवसात.
हो काय पाठी मोबाईल जरा हे दाखव, कवर दाखव, उपयोग काय त्याचा?
काय काय नाही रे, काय तर मी येतोय तुका नेऊ, कोण नाही इला तर टेन्शन घेऊ नको.
बास बास, नातू समजवतोय आजीला, मग पण गावाला राहा गणपतीला, नातू सांगतोय ते ऐक.
एक फक्त 10-15 दिवस
नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठवाडा यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजपासून आपण डेली व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघूया काहीतरी वेगळं असं करून बघूया, जेणेकरून तुम्हाला देखील ते आवडते का बघूया. आतापर्यंत आपण ट्रॅव्हल व्हिडिओज टाकत आलेलो होतो, परंतु आजपासून आपण दैनंदिन जीवनामध्ये काय काय गोष्टी घडतात ना त्या देखील दाखवण्याचा नेहमी प्रयत्न करणार आहोत. आता आपण आहोत बरोबर बघू शकता आपला anjanvelचा रोड आहे ना त्या ठिकाणी. सो एकंदरीत मित्रांनो आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. सो व्हिडिओमध्ये मित्रांनो शेवटपर्यंत बनून राहा. बघा आता आपण चाललेलो आहोत जॉबला. आता वाजलेले आहेत बरोबर सकाळचे 8:30, 9ची आपली ड्युटी असते मित्रांनो. आपण जॉबला आहे guhagarला, सो आपण तिकडे चाललेलो आहोत. सॉरी, anjanvelला मी जॉबला आहे RGBPLला. सो मी आता तिकडे चाललेलो आहे. आणि जाताना आहे ना हा जो रोड लागतो ना, ह्या रोडवर नेहमीच मी थांबत असतो, कारण खूप सुंदर अशा प्रकारचा माहोल बघायला मिळतो. आता बघा पूर्ण अगदी शांतता आहे, कोणच नाही आहे. सो ह्या ठिकाणी मला खूप छान वाटतं, त्यामुळे मी थोडा वेळ का होईना थांबतो. तर म्हटलं आजपासून आहे ना आपण डेली ज्या व्हिडिओज आहेत त्या चालू करूया, जेणेकरून तुम्हाला देखील मी काय काय करत असतो किंवा काय काय गोष्टी आपल्या लाईफमध्ये घडत असतात त्या देखील कळतील. आणि एकंदरीत आणि ह्या सर्व करत असताना खूप मजा मस्ती देखील येणार आहे. चला जास्त वेळ घेत नाही, कारण आता जॉबचं टायमिंग देखील होतोय. सो आपण आता निघूया. तर मित्रांनो मी पुन्हा एकदा तुम्हाला गाडीवर भेटतोय. कसं आहे, सकाळी मला काय शूटिंग करायला मिळालं नाही, कारण तुमच्याशी बोलत राहिलो आणि बराचसा वेळ गेला. सो आता आपण पुन्हा एकदा निघालेलो आहोत घरच्या दिशेला. बघू शकता तुम्ही. आवर्जून सांगतो की मी ज्या ठिकाणी कामाला आहे त्या ठिकाणी शूटिंग म्हणा किंवा अजून काय गोष्टी करायला असे परमिशन नाही आहेत, त्यामुळे मी काय गेटजवळ पण शूटिंग वगैरे काय केली नाही. सो आता वाजले बरोबर संध्याकाळचे 6. आता आपण पुन्हा एकदा निघालेलो आहोत घरी, म्हणजे कुठे चिपळूणला. सो डेलीचं माझं रुटीन हे 100-110 किलोमीटरचं असतं, त्यामुळे थोडा का होईना त्रास असतोच. सो आज आपण आता बघणार आहोत की घरी गेल्यावर देखील माझं कशा कशा गोष्टी असतात त्या पुढच्या, त्या देखील थोड्याफार दाखवण्याचा प्रयत्न करेन. एकंदरीत डेली ब्लॉग आता आपण चालू केलेले आहेतच. आणि आज क्लायमेट पण बघा, पुढे तिकडे पाऊस वाटतोय, पण बघूया. पाऊस काय मला नेहमी असं मिळत नाही, मिळाला तर तो रामपूरच्या आसपास वगैरे मिळतो जाताना म्हटला. सकाळचा तर नॉर्मली असतोच घरातनं निघाल्यापासून. सो ठीक आहे, या रोडने रात्री जाणं जरा थोडं रिस्की असतं.
आज जरा टायमात निघालोय, नाहीतर काय कधी 6 वाजता आपण जातच नाही, 6:30 6:45 वगैरे होतातच. सो एकंदरीत मित्रांनो व्हिडिओमध्ये बनून राहा. आज आपण संपूर्ण एक आहे ना, आपण एक म्हणू शकतो की माझा दैनंदिन दिनक्रम तुम्हाला दाखवण्याचा <laughs> थोडासा प्रयत्न करणार आहे. सो चलो, जास्त काय आता प्रवास दाखवत नाही, कारण बऱ्याचदा ह्या रोडचा प्रवास किंवा मग guhagar रोडचा प्रवास दाखवलेला आहे. सो त्यातूनच काय बोलायला मिळालं तर नक्की बोलू, नाही तर मग थेट घरीच बोलूया, घरीच भेटून बोलूया. आताच आपण घरून पोहोचलेलो आहोत. बघू शकता पाऊस जाम भेटला, सुसाट पाऊस पडायला सुरुवात झाली. आता जवळजवळ अर्धा तास झाला ना पाऊस चालू झाला आहे. इकडे आता गाडी वगैरे पार्क केली, मस्तपैकी हेल्मेट ठेवलंय. आता काय करूया, घराच्या मागे जाऊया, रेनकोट वगैरे काढूया, फ्रेश होऊया, त्यानंतर बोलतो. काय सांगशील?
कशाबद्दल?
पाऊस चालू आहे बाहेर.
पावसाचं काय, संध्याकाळी ऊन होतं, मग पूर्ण अशी भरला आहे 2 दिवसात.
हो काय पाठी मोबाईल जरा हे दाखव, कवर दाखव, उपयोग काय त्याचा?
काय काय नाही रे, काय गरीब माणूस.
हो काय,
ही बघ काय केलं हा, मागा काय जमलाच नाही.
काय काय सांगशील?
काय घे बरी हो, हसत काय?
चला थोडी तयारी करूया पटपट पटपट. आत्ता चालू आहे घरी, मजा मस्ती चालतच राहणार आहे. डबा, बॉटल, आपला चार्जर. भावाचा आपल्या इकडे Interview चालू आहे, तुम्ही आता बघू शकता online interview.
Company's name is Packlab and that is a private company. Fresher, I'm a fresher and also no experience to any company.
How old are you?
20 years.
20 years old. You what is <laughs> इकडे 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 आधी काय कुठं कुठे Interview सांग मला.
थांब थांब, मला पाणी घेऊ दे.
काय तर <laughs>
नाही तुम्ही प्रश्न विचार.
मला सांग, मला सांग किती उत्तर खरं खरं the less, खरं सांग, किती इंग्लिश चुकवलेस मला सांग. हे बघ रेकॉर्ड झालंय, रेकॉर्ड झालंय, खरोखर सांग.
नाही चुकवलं, कारण की चुकवलंय
हा
त्यांनी. पहिला मला वाटलं म्हणजे डिस्टन्स विचारला,
तू खरं खरं सांग, माझ्याकडे बघून सांग.
तर ॲस्पिरेशन वगैरे त्यांनी विचारलं आणि मला समजलं एवढं काय हे नाही.
हा
तर त्यांनी पहिला प्रश्न काय तो विचारला, तू कोपरखैरण्यापासून किती अंतरावर राहतोस?
हो काय, हा मग काय सांगा माहिती काय?
म्हणून सांगितलं 5-10 मिनिटावर सांगितलं.
असं नाही विचारलं ना त्यांनी. कोपर खैरनार तुम्ही किती वेळापासून राहत आहात विचारला, असं विचारला नाही, असं विचारला नाही.
असं विचारला नाही पहिले, नंतर परत विचारला आणि त्यांनी नाही विचारला.
तू गप बस, माझं रेकॉर्डिंग आहे, दाखवू काय सांग, <laughs> दाखवू बस.
अरे तू कन्फ्यूज केलीस मला.
कशाला?
मग हसतोय जातून.
बंद कर, बंद कर, हा भरपूर अभ्यास केला, बंद कर आता बस. मित्रांनो समोर बघा पाऊस कसला येतोय बघा, पूर्ण अगदी पांढरा पांढरा झाला ना, संपूर्ण अगदी पाऊस आहे. आता थोड्याच वेळामध्ये हा बघा बोलता बोलता आता पावसाचं आगमन झालेलं आहे. म्हणजे पाऊस आहे ना येताना पाहणं हे खूप रेअर आपल्याला पाहायला मिळतं की असा लांबून जो येतो ना पाऊस तो बघण्यात एक भारी मजा असते. बघा आवाज पण आहे ना एकदम असं आपल्याला लगेच जाणवतो पावसाचा. आज आहे बऱ्यापैकी पाऊस आहे आज, की सर मोठीच आहे माझ्या मते. आता श्रावण चालू झाला आहे ना, त्यामुळे पाऊस असाच असणार आहे, येऊन जाऊन येऊन जाऊन. पण येतो तो जरा जोरातच येतो, बघू शकता तुम्ही आता सनसनीत अगदी आलाय.
तिकीट पण कन्फर्म नाही मिळत कधी, म्हणून येतानाची आहे ना तकडसून गणपतीवरून 4 तारखेची तिकीट असा, मग ये.
हां हां
हा काय नाही तर मी येतोय तुका नेऊ, कोण नाही इला तर टेन्शन घेऊ नको.
हां, बास बास. नातू समजवतोय आजीला, मग पण गावाला राहा गणपतीला.
एक फक्त 10-12 दिवस राहू
नातू सांगतोय ते ऐक फक्त.
हा
काय बोल.
कथा काय काय करू नको,
हा
सगळी ठेव.
ठेवू
असं काय ता
ठेवू काय बोल नको.
फोटो काढू नको माझो.
सांगे सांग तर मग तिला काय ते सांग, गणपती पण राहायला.
होय बोलले नव्हतं ना गे. हा
हा
हाणलंच तर येईल, नाही तर कसं येईल?
नाही आणतलंय मी तुका बोललोय ना, गणपती नंतर आणतलंय.
बोल.
घे तिकीट काढली या
तिकीट काढलेली आहे, फुकट जाईल. 500 रुपये तिकीट आहे तुझी, VIP तिकीट आहे, VIP ticket जी ट्रेनच्या बाहेर भेटते, ट्रेनच्या पाठीमागं तुला बसायला मिळणार एकटीलाच. VIP ticket, ही तिकीट कधी मिळत नाही.
ट्रेनच्या टपावर
VIP ticket गणपतीसाठी स्पेशल आहे, म्हाताऱ्या माणसांना खास.
तुला तुला एकटीसाठी.
त्यात तुझा नंबर कधी तात्काळच्या पण वर जाऊन तिकीट काढले तुझ्यासाठी मी. का तर जेणेकरून ड्रायव्हरच्या बाजूला पण बसवणार होतो, पण म्हटलं एवढं नको म्हणून पाठीमागे ठेवले एक्झिक्युटिव्हला.
मग
अजून काय करू सांग? फक्त एक्झिक्युटिव्ह म्हणजे काय, तू उभ्यान जाणार 7 तास. बोल बोल, जमतंय?
हाय गे राहू जरा थोडे दिवस, 10 दिवस राहू.
बोल, काय सांगशील बोल.
थंय रवलं ना, थंय रवलं की तुका टेन्शन ना. आता गेलंस की आराम करतल.
हा बोल.
गणपतीला मम्मी आहे ना, मम्मी गणपतीचे 2-3 दिवस आधी येतली या, 18 तारखेक येतली या.
हा
आज तारीख किती? फक्त तुका 10-15 दिवस राहूक लागतले.
तर मित्रांनो तुम्ही आता बघू शकता बाहेर पण माहोल चांगला झाला आहे मस्त अगदी. गणपतीची तिकीट्स, गणपतीला जाणं येणं सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आजीसोबत मजा मस्ती झालेली आहे. आणि समोर बघा मस्त अगदी पाऊस पडतोय, सुसाट चाललाय पाऊस.
तर मित्रांनो, आजचा हा आपला डेली ब्लॉग होता पहिला. कसं आहे ना, 2 दिवस एकत्र करून मी हा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्यामुळे वेळ होतोय, कारण एका दिवसामध्ये बऱ्याचशा गोष्टी काही दाखवू शकत नाही, त्यामुळे आपण कदाचित 2-2 3-3 दिवसांनी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करू. सो बघितलं असेलच आपण एकंदरीत जॉबला गेलो, तिकडून मग आलो, असा आपला एकंदरीत दिनक्रम असतो बराच सारा मोठा. तर चला, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून जरूर कळवा. आणि हो, ह्यासोबतच आहे ना आपला ट्रॅव्हल व्हिडिओ देखील मध्ये मध्ये येत राहणार आहेत, त्याबद्दल काही शंकाच नाही आहे. सो एकंदरीत तुमचं काय मत आहे ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि कोकणातला अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.